नमस्कार, Maze Kitchen या चॅनलवरती आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आपण आज टिफिन सिरीजच्या पुढच्या भागात करणार आहे मस्त असा सुटसुटीत झणझणीत असा मसूर पुलाव करणार आहे. खूप छान होतो, तुम्ही एकदा नक्की करून बघा. चला तर मग आपण सुरुवात करूया. इथे एक वाटी मसूर भिजवून घेतलेला आहे. रात्री भिजत घातला होता किंवा तुम्ही संध्याकाळी जर करणार असेल तर सकाळी भिजत घातलं तर चालेल. पाच सहा तास भिजवायचा. आणि इथे नफीस तांदूळ घेतलेला आहे, मी दीड वाटी घेतलेला आहे. हे चांगला धुवून स्वच्छ करून दहा ते पंधरा मिनिटं आपण पाण्यात असंच ठेवलेलं आहे. तर आता आपण पुढची कृती करूया. इथे आपण तीन ते चार चमचे पोहे खातो त्या चमचे आपण तेवढं तेल टाकलेलं आहे. त्याच्यात आपण एक चमचा जिरे आणि दोन कांदे बारीक चिरलेले आणि थोडंसं मीठ टाकूया. कांदा आपण आता कांदा चांगला मऊ होईपर्यंत भाजून घेऊया. कांदा आपला भाजलेला आहे. कांदा भाजून झाल्यानंतर आपण गॅस एकदम मध्यम करणार आहोत. त्याच्यात आपण दोन हिरवी मिरची घेतली. तुम्ही जेवढं तिखट खात असाल तेवढं तुम्ही टाकू शकता, तुकडे करून टाकायचं. थोडासा कढीपत्ता आणि एक टोमॅटो बारीक चिरलेला. तर आता हा पण टोमॅटो मऊ होईपर्यंत जरा थोडंसं परतून घेऊया. तर आता टोमॅटो परतून झालेला आहे. इथे आपण सात आठ लसूण पाकळ्या, थोडंसं आलं आणि थोडीशी कोथिंबीर अशी पेस्ट करून घेतलेली आहे. अर्धा चमच्याला थोडीशी कमी अशी आपण हळद घेतली. अर्धा चमच्याला थोडंसं कमी असं आपण लाल तिखट घेतलेलं आहे. दीड चमचा आपण किचन किंग मसाला घेतलेला आहे. किचन किंग मसाला घालायचा, की किचन किंग मसाला नसला तर सांबार मसाला किंवा घाला किंवा बिर्याणी मसाला घाला, तुम्हाला आवडतो तो मसाला घाला. याच्यात आपण दोन दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत, दोन हिरवी वेलची आणि सात आठ लवंग, सात आठ मिरे घेतले. तुम्ही चक्री फूल घाला, तमालपत्र घाला याच्यात आणि चवीनुसार आपण आता परत मीठ घालणार आहोत. आता हे परत परतून घेऊया. गॅस आपला मध्यमच आहे. तर याच्यात आपण अख्खा मसूर घालूया. अख्खा मसूर आपण असा मिक्स करून घेऊया आणि त्याच्यात आपण आता तांदूळ टाकूया. छान वास सुटलाय मस्त असा एकदम.
तर आता हे मिक्स करून घेऊया. मी पाणी थोडंसं कोमट करायला ठेवलेलं आहे एकीकडे. वाटी तांदूळ आहे तर साडेतीन वाटी आपण पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तुमच्या तांदळाला जेवढं पाणी लागेल तेवढं तुम्ही टाकू शकता. तर दीड वाटी तांदूळ असेल तर ते दुप्पट पाणी वापरा किंवा थोडंसं जास्त कमी जास्त करू शकता. तर आता आपण हे पाणी टाकूया. छान आपण आता एक उकळी आणूया मध्यम गॅसवरती. आत्ताच याच्यावर झाकण टाकायचं नाही, तर आपण आता एक उकळी आणूया. तर आता एक उकळी आली आहे, तुम्ही बघू शकता. तर आता आपण याच्यातलं पाणी थोडंसं आटवून देऊया. हा नफीस तांदूळ वापरलेला आहे, तुम्हाला जो आवडतोय तो तुम्ही बिर्याणीचा तांदूळ वापरू शकता. तर आपण आता थोडासा शिजवून देऊया. थोडं अजून याच्यात पाणी आहे, तर आपण आता याला झाकून ठेवूया. अधूनमधून चेक करत राहूया. पाच ते दहा मिनटं आपण झाकून ठेवलं होतं. बघू शकता तुम्ही, मस्त एकदम शिजलेलं आहे, सुटसुटीत झालं आहे, मोकळं एकदम. थोडीशी कोथिंबीर वरून. तर आता आपण काढून घेऊया एका डिशमध्ये. छान आपला चमचमीत एकदम मसूर पुलाव तयार झाला आहे, तुम्ही बघू शकता, मस्त एकदम. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कसा झाला आहे तो. Thank you.